स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीसह गावठी पिस्टल व जिवंत काडतूस असा एकूण एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव व पथकास येणाऱ्या बकरी ईद सणानिमित्ताने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी आदेशित केले आहे. दरम्यान गुन्हे शाखेचे हे पथक हे अकोला जिल्ह्यातील बाळापूर उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना त्यांनी या अवैध शस्त्रास्त्रे बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई केल्याचे समजते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी रघुवीर तेलसिंग चव्हाण, वय तीस वर्ष, राहणार फुकटपुरा, जलाराम मंदिर जवळ, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा यांच्या जवळील एक गावठी पिस्टल, अग्निशस्त्र, पाच जिवंत काडतूस, त्याच्याकडील वाहन व इतर साहित्य असा एकूण एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध कलम तीन पंचवीस आर्म ऍक्टसह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. तर आरोपीस या प्रकरणाच्या अधिक तपासासाठी उरळ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, अकोला.